एक व्यक्ती म्हणून मला त्याचा खूप त्रास होतो. छत्रपती शिवरायांच्या भूमिकेनं आत्तापर्यंत खूप काही दिलं, पण आता त्या भूमिकेमुळे जर माझ्या कुटुंबाला अशा पद्धतीचा त्रास होत असेल तर मी अत्यंत नम्रतापूर्वक हे सांगू इच्छितो की इथून पुढे मी ही भूमिका करणार नाही.
जय शिवराय मित्रांनो, चिन्मय मांजरेकर सरांचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. ह्या व्हिडिओ मागची जी तळमळ आहे, जे त्यांना आता भोगावं लागत आहे, हे खूपच दुःखद आहे. चिन्मय सरांनी 6 चित्रपटांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका निभावलेली आहे आणि ती खूप उत्तम प्रकारे निभावलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका, छत्रपती शिवाजी महाराजांचं जो ॲटिट्यूड होता, या सर्व गोष्टी चिन्मय सरांनी खूप चांगल्या प्रकारे निभावलेल्या आहेत. जरा जेव्हा आपण चित्रपट बघतो, त्या चित्रपटामध्ये खूप साऱ्या गोष्टी बघतो. सर्वात पहिलं बघतो की ते चित्रपट आहे हा इतिहासाला पकडून आहे का. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये कोणतीही भेसळ झालेली नाही. ह्या गोष्टी आपण चित्रपटामध्ये प्रामुख्याने बघतो. तसेच चित्रपटामधला जो नट आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये साजून दिसतोय का, या सर्व गोष्टीचे चिन्मय सर तुम्ही परफेक्ट आहात. पण ह्या गोष्टी गेल्या काही वर्षापासून ह्या देशामध्ये घडत आहेत. नावांवरतून, जाती आणि धर्मावरतून लोकांना त्रास दिला जात आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की असा कोणताही निर्णय घेऊ नका की जेणेकरून तुमचे जे फॉलोअर्स आहेत ते दुखावले जातील. तुम्ही 6 चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका खूप चांगल्या प्रकारे केलेली आहे. तर आमच्यासारखे शिवप्रेमी तुम्हाला रिक्वेस्ट करत आहेत, तुम्ही तुमचे काम चालू ठेवा. तुम्ही कोणत्याही ह्या गोष्टीला डोक्यात ठेवू नका. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये आत्तापर्यंत जेवढे मी चित्रपट बघितले त्याच्यामध्ये फक्त एक चूक होत आहे, ती चूक आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे केस. प्रत्येक चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे केस मोठे दाखवले जातात, पण आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे जेवढे चित्र बघितले, जेवढे चित्र अवेलेबल आहेत ते सर्व पाहिले तर आपल्याला कळते की छत्रपती शिवाजी महाराजांचे केस एवढे मोठे नव्हते. हे सोडून चिन्मय सर, बाकी तुमचे सर्व पात्र, तुम्ही आत्तापर्यंत केलेले सर्व चित्रपटामधील सर्व गोष्टी एकदम परफेक्ट आहेत. तुम्ही तुमचे काम करत राहा. आम्ही तुम्हाला रिक्वेस्ट करत आहोत, तुम्ही कोणताही असा निर्णय न घेता, अशा गोष्टीला न जुमानता तुमचे काम पुढे चालू ठेवावे. जय शिवराय.